रविवारी दहा वाजताच घोड्यांचा टांगा बंगल्यासमोर येऊन उभा राहिला. टांग्याचा आवाज येताच तात्यासाहेब लगबगीनं पडवीत आले. पाठोपाठ दत्ता सावळा होता. सुहास्य वदनानं हात जोडून म्हणाले, नमस्कार. हा नमस्कार. टांग्यातल्या भारदस्त व्यक्तीनं हसत हसत नमस्कार स्वीकारला. घोड्यांचा लगाम पुढे फेकला. टांग्यात आणखीन एक रुबाबदार तरुण होता. तो तरुण खाली आला. ती भारदस्त व्यक्ती देखील घोड्याच्या पाठीवर थाप मारून खाली आली. बंगल्यात शिरली. त्या रुबाबदार तरुणानं टांग्याचे घोडे मोकळे केले. आवारात एक गुलमोहराचं मोहरलेलं हिरवगार झाड होतं. त्या झाडाच्या शीतल छायेत घोड्यांना बांधलं. साटलीत हिरवागार घास होता. तो घोड्यांच्या पुढ्यात टाकून तो तरुण बैठकीत शिरला. आपल्या वडिलांच्या जवळ जाऊन बसला. ती व्यक्ती खरोखर प्रभावशाली होती. अंगात कांजी केलेला पांढरा शुभ्र तीन बटनांचा सदरा होता. कमरेला मलमलीचं धोतर होतं. डोक्यावर कांजीची पांढरी शुभ्र चंदू टोपी होती. हाताच्या बोटात दोन तोळ्याची सोन्याची वेटोळ्याची अंगठी होती. ओठांवर पांढरी शुभ्र झुपकेदार मिशी होती. पहिल्याच दृष्टिक्षेपात प्रभाव पाडणारी ती व्यक्ती बैठकीत सोफा सेटवर स्थानापन्न झाली. तात्यासाहेब प्रसन्न मुद्रेनं म्हणाले, सकाळी कधी निघालात घरून? नऊ वाजता निघालो. काय नऊच वाजले होते ना रे विलास? त्या तरुणाकडे बघून त्याने विचारलं. हो आप्पा. काय आमचे घोडे खूप चपळ आहेत. नुसत्या हातातल्या लगामाच्या इशाऱ्यावर दौडतात. रस्ता खराब आहे हो. रस्त्यातले खाचखळगे टाळून टांगा न्यायचा म्हणजे एक दिव्यच नाही का? आमचे घोडे इतके काही धावण्यात पटाईत आहेत की टांग्यात बसलेल्या माणसांना थोडा धक्का पोचू देत नाहीत. दत्ता सावळानं पाण्याचं भांडं भरून आणलं. त्यांना पेले भरून पाणी दिलं. चहानं भरलेल्या कब्बशा आणल्या. चहा पान झालं. ते पाहुणे म्हणाले, तात्यासाहेब, मी आपलं नाव खूप ऐकून आहे. आपण शिक्षण क्षेत्रात आपला आदर्श निर्माण केला आहे. ज्याच्या त्याच्या तोंडी आपलं नाव आहे. चला म्हटलं, एका शिस्तप्रिय घरातली मुलगी सून म्हणून आपल्या घरी आली तर घराला वळण लागेल, एक प्रकारची शिस्त लागेल. ती योगायोगाची गोष्ट आहे. मला आमच्या दत्तूबापूंनी सगळं सविस्तर सांगितलंय. यांचं नाव विलास ना? हो. विलास, काय हो? बी कॉम केव्हा झालात? झालो एक वर्षापूर्वी. मग नोकरीसाठी प्रयत्न नाही केला? केला होता जिल्हा सहकारी बँकेत, पण वशिला कमी पडला. योग जुळून आला तर नोकरीचा निश्चित होऊन जाईल. संस्थेच्या विकासासाठी आम्ही रात्रंदिवस झटतो. संस्था आमच्यासाठी एवढं करणार नाही का? करावंच लागेल संस्थेला. आप्पा, आमचे दत्तूबापू बोलले असतील. मी पुन्हा एकदा सांगतो, मुलीच्या विवाहात मी हुंडा देण्याच्या विरोधात आहे. ती पद्धत अतिशय वाईट आहे. मुलीला कमी जोखणारी आहे. हा आपल्या समाजाला एक प्रकारचा कलंक आहे आणि या वाईट प्रथेचा समाजातून बिमोड झाला पाहिजे या मताचा मी आहे. अहो मी तर म्हणतो मुलीच्या विवाहात हुंडा घेणारे पालक असतात ना, त्यांना कवडीची अक्कल नसती. पैसे मिळवण्याची ज्यांना कवडीची अक्कल नाही ते लोक मुलींवाल्यांकडनं फुकटात पैसे उपटतात. अहो, ज्यांच्या हातात कर्तव्य करायची हिंमत आहे ते लोक नाही या मार्गाला जाणार. तुम्हाला सांगतो, मी थोरल्या मुलाच्या विवाहात मुलीवाल्यांकडनं हुंड्याच्या स्वरूपात एक रुपया नाही घेतला. मुलीच्या अंगावर सोनं आम्ही चढवलं, मुलीचे कपडे आम्ही केले, मुलाचे कपडे त्यांनी केले. त्यांनी फक्त अन्नदान केलं, आलेल्या पाहुण्यांना खाऊपिऊ घातलं. बरोबर आहे, हे असंच व्हायला हवं. म्हणजे एकमेकांना कमी लेखायचा प्रश्न नाही उद्भवत. विलास, तुमचं काय मत आहे? मी माझ्या आप्पांच्या मताशी सहमत आहे. मला सुद्धा ही वाईट पद्धत अमान्य आहे. मग वरपक्ष आणि वधूपक्षाला हुंडा न देण्याचं आणि देण्याचं मान्य असेल तर पुढचा मार्ग अवलंबायला काय हरकत आहे? म्हणजे मुला मुलींच्या पसंतीचा ना? हा ना. मुलीला पोह्याच्या तबकड्या घेऊन पाठवा. दत्ता सावळा आत गेला. पोहे तयारच होते. त्यांनी माधुरीला पोह्याच्या तबकड्या घेऊन बैठकीत यायला सांगितलं. ममताताई माधुरीला म्हणाल्या, दीदी दीदी जा आधी ठेवणीतलं एखादं चांगलं पातळ नेस, शृंगार करून ये. मी असलं काही करणार नाही आई. मी ठेवणीतलं पातळ नेसणार नाही, शृंगार करणार नाही, मी साध्या पातळात जाईन. मला भपका नको आहे. मी काही पोळ्याचा बैल नाही आहे सजायला. ज्या स्थितीत मी आहे त्या स्थितीत त्यांनी मला स्वीकारावं. माधुरी अगदी साधं पातळ नेसली. तिने केस फक्त व्यवस्थित विंचरून घेतले. चेहऱ्यावर पावडरसुद्धा फिरवली नाही. एका तबकात पोह्याच्या चार डिशेस ठेवल्या. ते तबक घेऊन ती बैठकीत शिरली. प्रत्येकाच्या हातात तिने एक एक डिश दिली. चिला आप्पा तिच्याकडे बघतच राहिले. तिने कुठलाही साजशृंगार केला नव्हता, तरीसुद्धा तिचं मुळातलं सौंदर्य त्यांच्या नजरेत भरलं होतं. नैसर्गिक सौंदर्य होतं ते. त्या निखळ आरसपानी सौंदर्यानं ते भारावून गेले. पोह्याच्या डिशेस देऊन ती परत आत गेली. तिने पाण्याचं भांडं, पेले आणले, तिपाईवर ठेवले. पोहे खाणं होताच तिने पाण्याचा एक एक प्याला प्रत्येकाच्या हातात दिला. मग रिकामी भांडी घेऊन ती आत निघून गेली. तिला पुन्हा मामा बोलवायला आला. आत शिरून तिने सगळ्यांना नमस्कार केला. चिलाप्पा तिला म्हणाले, बस बेटी. ती अवघडली, समोरच्या खुर्चीत बसली. ते पुन्हा म्हणाले, तू एक शिक्षिका आहेस, डबल पदवीधर आहेस, तुला माझ्यासारख्या कमी शिकलेल्या माणसानं का प्रश्न विचारावे? तू बुद्धिवान आहेस, तुला फक्त एक प्रश्न विचारतो. विचारा की आप्पा. वधू पसंती म्हणली का आता मुलींची कठीण परीक्षा असते. त्या आलेल्या पाहुण्यांसमोर येताना खास असं ठेवणीतलं पातळ नेसतात, साजं शृंगार करतात, पावडरीच्या थरावर थर चेहऱ्यावर माखतात, जेणेकरून आपण घरी आलेल्या पाहुण्यांच्या पसंतीला उतरू. तू यापैकी काहीच केलं नाही. तुझा हेतू मला कळेल.
आप्पा, मला आलेल्या पाहुण्यांना फसवायचं नव्हतं. मी जशी आहे तशी मी समोर आले. साज शृंगार करून मला कृत्रिमता आणायची नव्हती, म्हणून मी मूळ अवस्थेत समोर आले. सुंदर आहे, चांगले आहे तिच्यावर, आणि म्हणून मी तुला सून म्हणून पसंत केलंय. आता तुम्हा दोघांची पसंती काय आहे? तुम्हा दोघांची पसंती जास्त महत्त्वाची आहे, कारण तुम्हा दोघांना एकमेकाच्या बरोबर आयुष्य काढायचे नाही का विलास? अरे हा सूर्य हा जयद्रथ, मागून काय नाटकं चालणार नाहीत. विचार करून होकार नाही तर नाकार द्यायचा, मागणं ऐकून घेणार नाही. मला माधुरी पत्नी म्हणून पसंत आहे अप्पा. छान. माधुरी, तुझं काय? ती खाली मान घालून बसली. माधुरी, मी तुला विचारतोय, भावनेला बळी नको पडू, खोलवर विचार कर, तुझं मत सांग. उभ्या आयुष्याचा प्रश्न आहे, गाई गर्दी कामाची नाही. मग ती हळूवार आवाजात म्हणाली, मला पती या नात्यानं हे पसंत आहे. अरे वा, छान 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 छान. विलासकडे बघून ते म्हणाले, अरे तू माधुरीला एका शब्दानं काही विचारलं नाही. कदाचित शंका येऊ शकते तिला, मुलगा मुका आहे काय, बापच बोलतोय नुसता. तिला विचार ना काहीतरी, विचार. तात्यासाहेबांना चिला आप्पांचा स्पष्ट वक्तेपणा फार आवडला. विलास म्हणाला, तुझं नाव माधुरी म्हणजे माधुर्याची अपेक्षा करायला हरकत नाही. समोरून माधुर्य मिळालं की निश्चितच मिळेल. तुला भाऊ नाही का? आहे की. तो कुठे असतो? नाही म्हणजे आत्ता दिसत नाही म्हणून. तो पुण्यात असतो. डॉक्टर भाभा अणुसंशोधन केंद्रात संशोधक शास्त्रज्ञ येतो. अरे वा. आता मी विचारू? हो. तुमचा आवडता छंद कोणता? वाचन. काय काय वाचलंय? मला साहित्याची आवड आहे. विशेष म्हणजे मला मराठी साहित्यातला कादंबरी हा प्रकार खूप आवडतो. छंद खूप चांगला आहे. आणखीन एक छंद आहे, मला मांसाहार आवडतो. कोंबडीचं मटण जास्त आवडतं. काळजी करू नका, अव्वल दर्जाचा रस्सा मिळेल. खूप छान. चिलाप्पा म्हणाले, माधुरी, तुझी वधू परीक्षा संपली. या कठीण परीक्षेत तू उत्तीर्ण झाली. तू आता आज जाऊ शकती. माधुरी खुर्चीतनं उठली. तिने वाकून चिला आप्पांचा पदस्पर्श केला. त्यांनी तिला भरभरून आशीर्वाद दिला. मग ती पा तात्यासाहेबांच्या पायावर वाकली. ती दत्ता सावळाच्या पायावर वाकणार तोच तो म्हणाला, दीदी माझ्या पाया नको पडू, तू माझी भाची आहे. बोलता बोलता तो तिच्या पायावर वाकला. मग बैठकीतून बाहेर पडून ती स्वयंपाकघरात गेली. तात्यासाहेब लगबगीनं स्वयंपाकघरात शिरले. त्यांनी ममताताईंना स्वयंपाक करायला सांगितला. संपतला निरोप देऊन बोलवून घ्यायला सांगितलं. त्याला कालावाडिया मेवा मिठाईच्या दुकानात पाठवलं. एक किलो तुपातली जिलबी मागून घ्यायला सांगितली. मग ते पुन्हा बैठकीत आले. त्यांनी विलासला नारळ, शंभर रुपये वस्त्र दिली आणि माधुरी आणि विलासचा विवाह निश्चित केला. साध्या पद्धतीनं विवाह साजरा करायचं ठरवलं.
त्यानंतर विवाह मुहूर्त काढण्यात आला. विवाह मुहूर्त जवळचा धरण्यात आला होता. विवाह निमंत्रण पत्रिका छापल्या गेल्या. तात्यासाहेबांनी शहरातलं आशीर्वाद मंगल कार्यालय पंधरा दिवसापूर्वी नोंदवलेलं होतं. माधुरीनी पंधरा दिवसाची रजा टाकली. मोहन सीमा अजयसह पंधरा दिवस अगोदर गंगापूरला आला. हिंगोलीहून लता अक्का आपल्या सुनबाईला घेऊन आल्या. भिकाजी नाना वेळेवर येणार होते. बंगला जवळच्या नातलगांनी भरला होता. तात्यासाहेबांनी मोठ्या प्रमाणात अन्नदान करायचं ठरवलं होतं. त्यासाठी शहरातल्या नामवंत आचार्यांची निवड केली होती. मुलामुलीचे कपडे दोघी व्याहींनी एकत्र घेतले होते. निम्मे निम्मे पैसे विभागून घेतले होते. चिलाप्पांनी आपल्या सुनेच्या अंगावर वीस तोळे सोनं चढवलं होतं. नवऱ्या मुलीचा हळदीचा कार्यक्रम झाला. दुसऱ्या दिवशी वराकडची वऱ्हाडी मंडळी वेळेवर आली. मंगल कार्यालयाचा संपूर्ण हॉल निमंत्रित स्त्री पुरुषांनी भरला गेला होता. वेळेवर विवाहविधी साजरा झाला. जेवणाच्या पंक्ती उठायला लागल्या. चार वाजेपर्यंत पंक्ती उठत होत्या. अग्निभोवती सात फेरे झाले. आणखीन काही धार्मिक विधी झाले. सगळं काही आटोपल्यावर वराकडची वऱ्हाडी मंडळी शेमणीला निघून गेली. हळद फिटली. शेमळीला सत्यनारायण पूजा होती, त्यासाठी मोहन तिथे गेला. दुसऱ्या दिवशी माधुरीला घेऊन आला. अल्टीपल्टीची एक दोन मुळं झाली. तिची रजा संपत आली होती म्हणून ती आपल्या नोकरीवर रुजू झाली. एक दोन आठवडे ती शनिवार रविवार आपल्या सासरी शेमळीला जायची. तिथे तिचं कोडकौतुक व्हायचं. सासरची मंडळी खरोखर सुस्वभावी होती. ते तिला सांभाळून घेत होते. मोहन चार दिवसांनी सीमा अजयला घेऊन पुण्याला निघून गेला. तात्यासाहेबांनी संस्थेच्या सिनियर कॉलेजवर प्राचार्यांकडे चौकशी केली. त्यांना समजलं की तिथे लिपिकाची एक जागा रिक्त आहे. ते ताबडतोब संस्थेच्या अध्यक्षांना भेटले आणि त्यांची विनंती लक्षात घेऊन अध्यक्षांनी विलास चिला आढावच्या नावानं सिनियर कॉलेजवर लिपिकाची ऑर्डर काढली. विलास आपल्या नोकरीवर रुजू झाला. एक दिवस चिलाप्पा वेळ काढून बंगल्यावर आले. तात्यासाहेबांचे त्यांनी आभार मानले आणि सद्गदित होऊन ते म्हणाले, तात्यासाहेब, तुम्ही होता म्हणून विलासला नोकरी मिळाली. आम्ही प्रयत्न केला पण त्याला कुठेही नोकरीत घेतलं गेलं नाही. तात्यासाहेब, तुमचे उपकार आम्ही कधीच विसरणार नाही. ते दोघं आता नोकरीवर आहेत, त्यामुळे त्यांची भरभराटच होईल. आपण विलासरावांनी नोकरी चांगली सांभाळायला हवी. आपण तात्यासाहेबांचे जावई आहोत हा तोरा मिरवून आपल्या कर्तव्याकडे दुर्लक्ष केलं तर संस्थाचालक नाराज होतील. माझा शब्द त्यांनी झेलला, पण ही नोकरी टिकवायचं काम विलासरावांच्यावर आहे. त्यांनी कर्तव्यदक्ष राहावं असं मला वाटतं. तुम्ही त्यांना तसं व्यवस्थित सांगा. मी सांगेन तात्यासाहेब, काय काळजी करू नका. आता आता त्यांना शहरात स्वतंत्र बिराड करून द्यावं असं मला वाटतंय. मी सुद्धा हाच विचार करत होतो. स्वतंत्र बिराड झाल्यावर त्यांची धावपळ होणार नाही. नोकरीत स्थैर्य फार महत्त्वाचं आहे.
आता तुम्हीच विषय काढला म्हणून शहरातल्या मध्यवर्ती ठिकाणी चार खोल्यांचं एखादं घर भाड्यानं बघावं लागेल. अहो, गंगापूरमध्ये तुमच्या चांगल्या ओळखी पाळखी आहेत, परिचयाचे लोक आहेत, असं एखादं घर सहज मिळेल ना. मी करतो प्रयत्न. माझ्या ओळखीच्या लोकांना एखादं घर बघायला सांगतो. आता तुम्ही जेवण करून जा. नाही नको तात्यासाहेब, मी घाई गडबडीत आहे. मला तालुक्याला जायचं आहे पंचायत समितीच्या ऑफिसात, आणि घरून निघताना मी जेवण करून निघालो. जाता जाता तुमचे आभार मानावे म्हणून आलो. तुम्ही एक दिवस रविवार बघून या ना आमच्याकडं. तुम्ही काय अजून आमचं घरदार बघितलं नाही. तात्यासाहेब उंच आवाजात म्हणाले, अहो आप्पांना जेवण करून जायला सांगितलं पण ते थांबत नाही आहेत. अहो थांबा ना, मी तासाभरात स्वयंपाक करते. नाही नको ताई, मी घरून जेवण करून निघालो आहे, मला तालुक्याला जायचं आहे. तुम्ही दोघं या एक दिवस शेमळेला. येऊ, नक्की येऊ. आपली दोन्ही कुटुंब रक्तबंधनानं एकत्र जोडली गेली आहे. एकमेकांचं एकमेकांकडे जाणं येणं चालू राहायला पाहिजे. मग असं करा, हे जेवायचं नाही म्हणतात तर पोहे तरी करा. अहो तात्यासाहेब, बरं ठीक आहे, पण माधुरी दिसत नाही का? शाळेत गेली का? हो, ती शाळेत गेली आहे. एक महत्त्वाचं काम होतं म्हणून मी घरी आलो होतो. मानलं तर मुख्याध्यापक चोवीस तास बांधलेला असतो, नाही तर चोवीस तास मोकळा असतो. आज याचा त्याचा पिंड आहे. काही काही लोक असे असतात की शाळा सुरू केली की बाहेर पडतात आणि मग शाळा सुटेपर्यंत त्यांचा काही पत्ता नसतो. मग शाळेत आल्यावर संबंधित लोकांना सांगतात की जिल्हा परिषद कार्यालयात गेलो होतो. प्रत्यक्षात तसं काही नसतं. विद्यार्थ्यांना सत्याचे धडे देतात पण स्वतः मात्र खोटं बोलतात आणि मला अशा गोष्टी नाही पटत. मी आठ तास शाळेवर असतो. बाहेर काही कामकाज असलं की कारकुनाला पाठवतो. काय माणसं तितक्या प्रवृत्ती हो, सगळी माणसं सारखी नसतात. तेवढ्यात पोह्याच्या डिशेस घेऊन ममताताई बैठकीत आल्या. डिशेस त्यांच्या हाती देऊन त्या परत आत गेल्या. पाण्याचं भांडं भरून घेतलं, पुन्हा बैठकीत आल्या. तिपाईवर भांडं ठेवता ठेवता म्हणाल्या, मी चहा ठेवत्या. नाही नको ताई, चहा नाही घेणार मी. पोहे खाल्ल्यावर चिला आप्पांनी पाणी घेतलं, निरोप घेऊन ते बाहेर आले. टांगा उभाच होता. त्यांना तातडीनं जायचं होतं म्हणून त्यांनी टांगा सोडलेला नव्हता. टांग्यात बसताच त्यांनी लगामाला झटका दिला. टांगा आपल्या मार्गाने निघून गेला. तात्या आत आले. ममताताईंना म्हणाले, चिला आप्पा मनानं खूप सज्जन आहेत. त्यांच्या मनाला जवळजवळ कोपरे नाहीतच. ते सांगत होते की विलासरावांना नोकरी मिळवून दिली ना, त्याबद्दल त्यांनी माझे आभार मानले. मी म्हणालो त्यांना की विलासराव कोणी परके नाहीत, माझे जावई आहेत, माझ्या मुलीसाठी मी केलं आहे. आता त्यांनी सांगितलं की त्यांना स्वतंत्र बिऱ्हाड करून देऊ म्हणजे त्यांची धावपळ होणार नाही, दोघं आपल्या नोकरीत रमतील.
अहो, त्यांचं म्हणणं ठीक आहे, एकदम बरोबर आहे. शहरात त्यांच्यासाठी एखादं भाड्याचं घर बघायला लागेल. असं घर कुठे मिळेल कळत नाही. बघा, काही वेळा माणसाचं नशीब त्याला कसं साथ देतं. काही वेळा कितीही प्रयत्न केला तरी एखादी गोष्ट नाही साध्य होत. काय बोलताय माझ्या लक्षात येत नाहीये. अहो, मी घराविषयी सांगतेय. भाड्याने घर हवंय ना, त्याच घराविषयी बोलतीये. काल भाजीपाला आणण्यासाठी भाजी मार्केटमध्ये गेले होते, तिथे मला लक्ष्मी वहिनी भेटल्या. कोण लक्ष्मी वहिनी? अहो, ते किराणा दुकानदार जगन भाऊ, त्यांच्या पत्नी. अच्छा, काय सांगत होत्या? त्यांनी म्हणे नुकता चार खोल्यांचा बंगला बांधला आहे. त्या बंगल्याची वास्तुशांत मागच्या महिन्यात झाली. त्या मला म्हणाल्या, आमच्या किराणाला दुकानाला लागून आमचं छानपैकी चार खोल्यांचं घर आहे, आम्ही काही बंगल्यात राहायला जाणार नाही, कारण तो बंगला आम्हाला गैरसोयीचा आहे. घराजवळ दुकान असल्यामुळे सकाळी सकाळी लवकर दुकान उघडता येतं. आम्ही त्या बंगल्यात राहायला गेलो तर दुकान काही सकाळी उघडता येणार नाही, मग आमचं आर्थिक नुकसान होईल. आम्हाला पैसे गुंतवायचे होते म्हणून त्या वास्तूत आम्ही गुंतवले. त्या म्हणाल्या, तुमच्या ओळखीचं कोणी असेल तर सांगा, आम्ही भाड्याने देऊ. मग मी त्यांना भाड्याचं विचारलं. दोन हजार रुपये म्हणाल्या त्या. वीज बिल पाणी वेगळं, ते भाडेकरूला भरावं लागेल असं म्हणाल्या. मला वाटतंय आपण तो बंगला दिदीसाठी घ्यावा. तिच्यासाठी घेतोय म्हटल्यावर ते भाडं नक्की कमी करतील. पण आहे कुठे बंगला? संभाजीनगरात. तिथून बस स्थानक हाकेच्या अंतरावर आहे, भाजी मार्केट बाजूला आहे, कुठली अडचण नाही. त्या भागात पाण्याचा सुद्धा सुकाळ आहे म्हणे. त्यांचा फोन नंबर सांगा, मी फोन करतो. तात्यासाहेबांनी लगेच फोन लावला. हॅलो, मी मुख्याध्यापक तात्यासाहेब सानप बोलतोय. बोला की सर, जगन शेठ बोलतो. तुमचा संभाजीनगरमधला बंगला भाड्यानं हवा होता आमच्या माधुरीसाठी. तिचा विवाह झालाय नुकताच, तिला स्वतंत्र बिराड थाटायचंय. अहो, एक शिक्षिका भाडे करू म्हणजे धोकाच नाही ना. दिला दिला सर, सामान आजच टाका. आणि भाडं किती? तुम्ही किती देणार? हे बघा, वीज बिल पाणी बिल आम्ही भरू, महिन्याला पंधराशे रुपये देऊ. चालेल की, अहो तुमच्यापेक्षा भाडं मोठं आहे का? सामान आणून टाका. तात्यासाहेबांनी रिसिव्हर खाली ठेवला. एक दीर्घ उसासा टाकून म्हणाले, आयुष्यात पहिल्यांदा तुम्ही महत्त्वाची भूमिका पार पाडली. संभाजीनगरातल्या भाड्याच्या बंगल्यात विलास माधुरी दाम्पत्याचं बिराड थाटलं गेलं. शेमळीचं चिला आप्पाचं आढाव कुटुंब मुळातच सत्यप्रवृत्तीचं, धार्मिक वृत्तीचं. माधुरीच्या सासू मंडोधरीबाई खूप सालस, सरळ स्वभावाच्या. एक तर त्यांच्या पोटी मुलगी नव्हती, धीरालाही मुलगी नव्हती, त्यामुळे त्यांचं माधुरीवर अगदी मुलीसारखं प्रेम. त्या तिच्यावर भरभरून प्रेम करायच्या. माधुरीला सुद्धा वाटायचं की आपली दुसरी सख्खी आई आपल्याला मिळाली आहे, ती त्यांना आई म्हणूनच हाक मारायची, त्यांची काळजी घ्यायची. भाड्याचा बंगला मिळता शेमळीहून गाड्या भरभरून संसारी सामान आलं. हे सगळं सामान विलासला विवाहात भेट म्हणून जवळच्या नातलगांकडनं आलेलं होतं.
भांड्याची तर एवढी रेलचेल होती की त्यांना काही विकत घ्यायची गरजच नव्हती. माधुरीलाही खूप भांडी मिळाली होती. तिला मिळालेलं सगळं सामान बंगल्यावर आलं होतं. विलासला एका नातलगाकडनं फिलिप्सचा रेडिओ मिळाला होता. तेव्हा टी व्हीचा शोध लागला नव्हता. लागला असता तर तो सुद्धा भेट म्हणून मिळाला असता. सामानाची मांडामांड करण्यात दोन दिवस गेले. ते दोघं पतीपत्नी आपापल्या नोकरीवर जात होते. दोघी विहिणी मुलामुलीचा संसार मांडण्यात गर्क झाल्या होत्या. सामानाची सगळी मांडामांड झाली. वेळ मिळाली की माधुरी आपल्या मर्जीनुसार सामान मांडून घेत होती. शिलाप्पा तात्यासाहेबमध्ये एक दोन वेळा येऊन गेले. मंडोदरभाई एक दिवस मुद्दाम राहून गेल्या. रात्री जेवण करून ते बराच वेळ गप्पा मारत बसले. मंडोदरबाई म्हणाल्या, विलास, मी तुला सांगून जाते, तुझा स्वभाव मला चांगला माहिती. तू हायच उधळ्या. पैसा हाती आला का पाण्यासारखा उधळतो. पैसा कसा खर्च करावा तुला नाही भान राहत. तुझे आप्पा चुलते व्यवहारी होते म्हणून सगळे व्यवस्थित झाले. तुझे दिवस मजेत गेलेत, काय त्रास झाला नाही. पण आता तुझ्या संसाराचा भार पडलाय, जरा शहाण्यासारखा वाग. पत्नीसमोर आपल्याला शहाणपणाचे उपदेश केले जात आहेत म्हणून तो आतून जरा चिडला. थोडंसं रागवून म्हणाला, आई अगं मी काय कुकुलं बाळ आहे का मला उपदेश करायला? हे बघ, माझ्या बोलण्याचा राग येऊ देऊ नको. हल्लीच्या पोरांना रागच लवकर येतो. मी तुझ्या हिताचं सांगती. हे बघ, माझी सून सोन साखळी आहे, तिला वाईट बोलायचं नाही. तिचं पाणी मी ओळखलंय. तिच्या कलानं चालला तर तुझं कल्याण होईन. सुनबाई, तुला बी सांगते, याच्या हाती पैशाचा व्यवहार द्यायचा नाही. पैसा स्वतःच्या हातात ठेव. याच्या हातात ठराविक पैसे दे. याचा पगारसुद्धा तुझ्या हातात घे. हां, चांगली डोक्यावर बसव तिला, मिरव तिला. हे बघ, ती आपली पायरी सोडणार नाही, चाणाक्ष आहे ती. आणि मी जे काय बोलते ना ते तुमच्या फायद्यासाठी बोलते. लय अनुभवलंय मी. घरातला पुरुष भरकटायला लागला ना का लय भरकटत जातो, मग त्याला आवाक्यात आणणं कठीण होऊन जातं. त्यामुळं वेळी लगाम घातलेला चांगला. आई आता भास कर, माझ्या इज्जतीचा किती पंचनामा करशील? राहा पंचनामा नाही बाबा, वेळी सावध करायचा प्रयत्न आहे. जाऊ झोपा आता, दहा वाजले. माधुरी उठली, झोपायच्या खोलीत गेली. आई असं का बोलल्या हा ती विचार करत होती. तिला अंदाज येत नव्हता. खोलीत येऊन त्यांनी दाराला कडी घातली. तो पलंगावर लोळला. त्याच्या छातीवर हात ठेवून ती म्हणाली, का हो आई असं का बोलले? अगं तुझी नेहमीची सवय आहे. वृद्ध लोकांना वयोवृद्ध म्हणून बाजूला टाकलं जातं. किल्ली हरवलेल्या कुलपासारखं त्यांना कोपऱ्यात फेकलं जातं, पण ते बरं नाही. आयुष्यभर त्यांनी बरे वाईट अनुभव घेतलेले असतात. त्यांच्यापाशी भरगच्च शिदोरी असते. त्यांनी दिलेला सल्ला तरुण मुलामुलींना मान्य होत नाही. आईंना तुमचा काहीतरी अनुभव आला असेल म्हणून त्या बोलल्या असतील. तुम्ही उधळ्या स्वभावाचे आहात असं म्हणाल्या त्या.
ही जुनी माणसं ना खूप काही कमवतात, पण पोटाला चिमटे घेतात, खातपीत नाहीत. साठवण्याकडे त्यांचा कल. कमवलेला पैसा उपभोगासाठी असतो, हे या लोकांच्या हिशोबातच नाही. माणसाने भरपूर पैसा कमवावा, मोकळ्या हाताने खर्च करावा. ही आमची आई आहे ना, ही नेहमी असंच बोलते. आणि आप्पा ते हिच्या तालावर नाचतात. ही मला कसपट समजते, तसंच ते पण समजतात. जाऊ दे, आपण एकांतात आहोत, अशा वेळी असा क्षुल्लक विषय काढणं बरोबर नाही. अहो, हा विषय क्षुल्लक नाही आहे, सोडून दे ना, कशाला विचार करते. माझं तत्व आहे कमवलेल्या पैशाचा उपभोग घ्यायचा. मनुष्याचं जीवन म्हणजे पाण्यावरचा बुडबुडा, क्षणभंगूर. समोर असलेला प्रत्येक क्षण महत्त्वाचा. पुढच्या क्षणाला काय होईल सांगता येत नाही. जीवनात सुख असतं, दुःख असतं. एखादा कठीण प्रसंग निर्माण झाला तर मग काय त्यावेळी दुसऱ्यासमोर हात पसरायचा का? तशी वेळ नको यायला. पोटी संतान येतं, मग त्याचं शिक्षण असतं, त्याचे आजार असतात. ए बाई, बंद कर ना तो विषय. त्यांनी तिला उठवून बसवलं, आपल्या मिठीत घेतलं, तिच्या ओठांवर आपले ओठ टेकले. त्याच्या पुरुषी स्पर्शानं तिचा देह पिसासारखा हलका झाला होता. अंतिम सुखाचा क्षण कधी आला त्यांना कळलंही नाही. दोघंही मगाचचं सगळं विसरली होती. तृप्तावलेल्या नेत्रांनी तो म्हणाला, हा खरा सुखाचा क्षण, स्वर्गीय सुख घेतल्याचा आनंद. काय हो स्वर्गीय सुख, स्वर्गीय सुख असं लोक म्हणतात. स्वर्ग कोणी बघितलाय का? आणि पाहिला असेल तर तो स्वर्गीय आनंद कसा असतो हे सांगायला भूतलावर कोणी आलंय का? मला तर वाटतं स्वर्गीय आनंदाच्या सगळ्या कल्पना आहेत ना, त्या खोट्या आहेत. स्वर्ग नरक दुसरीकडे कुठे नाही, ते भूतलावरच असतात. त्याचा अर्थ एवढाच आहे की जो जीवनात चांगली कृत्य करतो तो परमसुख अनुभवतो, त्याला स्वर्ग म्हणतात. जो वाईट कृत्य करतो त्याला त्याची वाईट फळं जिवंतपणे भोगावी लागतात, तोच नरक. माणसानं आयुष्यात सतत चांगली कृत्य करावीत, गरीब दुबळ्यांची सेवा करावी, आपल्या मिळकतीतला काही पैसा सेवाभावी संस्थांना द्यावा, जे जे पीडित असतील त्यांना मदत करावी. अरे हुशार आहे की तू. आईंनी मगाशी उच्चारलेले शब्द तुम्ही आता उच्चारताय. मला नाही खोटं बोलताय. झोपा आता. तृप्तावलेल्या मनानं ते शांतपणे झोपी गेले. श्रोते हो, तुम्ही ऐकताय प्रभाकर बागुल लिखित एक ध्येयवेडा माणूस ही कादंबरी. आजचा भाग इथेच संपला. पुढचा भाग ऐकण्यासाठी उद्या भेटूयात sahitya पंढरीवर.